बोरामणी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी अरुणा राजकुमार साळुंके यांची बिनविरोध निवड. गुलालाची मुक्त उधळण करत ग्रामस्थांनी केला जल्लोष. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी अरुणा राजकुमार साळुंके यांची शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास बिनविरोध निवड करण्यात आली. माजी सरपंच पुष्पावती आवटे यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेला अविश्वास ठराव 1 विरुद्ध 16 मतांनी मंजूर झाला होता. त्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर नूतन सरपंचांची निवड करण्यात आली. गेल्या 3.5 वर्षांच्या कार्यकाळात माजी सरपंच आवटे यांनी सहकारी सदस्यांना व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन कामकाज केले नाही. अनेक विकास कामात भ्रष्टाचार केला. झालेल्या विकास कामांचा ग्रामपंचायतीच्या मासिक बैठकीत माहिती न देणे तसेच त्याचा हिशोब न देणे यावरून 16 सदस्यांनी एकत्र येत केदार विभूते आणि धनेश असलारे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 22 ऑगस्ट रोजी तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. तो मंजूर करण्यात आला होता. आज शनिवारी नूतन सरपंचांची निवड जाहीर झाल्यानंतर ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर एकत्र येत गुलालाची मुक्त उधळण करत एकच जल्लोष केला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक केदारलिंग विभूते, माजी पंचायत समिती सदस्य धनेश असलारे, माजी उपसरपंच श्याम भोसले, चेअरमन वजीर मुजावर, चेअरमन भारत कवडे, माजी सरपंच राजकुमार हलसगे, प्राध्यापक राजकुमार साळुंके, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष रफिक मुजावर, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष अभिमन्यू भगरे, बाबुराव खोबरे, गौस भैया शेख, बाबुराव वडजे यांनी पत्रकारांशी बोलताना आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी समस्त बोरामणी ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
मी अरुणा सोमनाथ साळुंखे, बोरामणी गावची सरपंच. मी गावकऱ्यांनी जे मला जी संधी दिली त्या संधीचं मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन. गावाचा विकास हेच माझं पहिलं ध्येय असेल. गावामधल्या ज्या अडचणी असतील, मूलभूत गरजा असतील, यांना पुढे नेऊन त्याचप्रमाणे महिला सशक्तीकरण करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन आणि हेच उद्देश असेल आमचा. आणि गावाने जे मला विश्वास माझ्यावर ठेवला त्या विश्वासाला मी खरं उतरण्याचा प्रयत्न करेन आणि ह्यांचा आशीर्वाद आणि ह्यांची साथ असंच मला नेहमी मिळावी अशी मी इच्छा व्यक्त करते.
ग्रामदैवत ब्रह्मनाथ महाराज चरणी कोटी कोटी प्रणाम करून, दावल मलिक बाबांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करून, आज बोरामणी ग्रामपंचायतच्या इतिहासात स्वातंत्र्य झाल्यापासून आतापर्यंत ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा असू दे, सोसायटी बिनविरोध करायची परंपरा असू दे, 17,000 लोकवस्तीच्या गावामध्ये आज ग्रामपंचायत बिनविरोध झाली होती. 3.5 वर्ष लिंगायत समाजाला 1.5 वर्ष, मराठा समाजाला असं सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून 17,000 लोकवस्तीच्या सर्वांच्या साक्षीने ठरलं होतं. परंतु काही कारणास्तव त्याचे विचार बदलल्यामुळं सरपंचांनी राजीनामा दिला नाही. सर्व गावातील सर्व नेत्यांनी, सर्व पक्षाच्या नेत्यांनी, सर्व समाजातील लोकांनी सर्वांनी त्याला विनंती केलं, गावामध्ये हे प्रथा नको, आपल्याला गावाचा इतिहास महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीचं निर्माण करायचं आहे. बोरामणी हे गाव एक ग्रामीण आहे, शेतकरी शेती करून खाणारं गाव आहे. आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे ह्या भूमिकेतून आम्ही सर्वजण एकत्रित येऊन सोसायटी 112 वर्ष झालं बिनविरोध आहे. बोरामणीच्या एक महाराष्ट्रात आदर्श गाव असं सोसायटी आहे. ग्रामपंचायत बोरामणीची बिनविरोध करण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी एकजुटीनं काम केलं. 3.5 वर्ष संधी दिली असताना त्याला मोह आवरलं नाही. त्यांनी मोहाच्या पोटी सर्वांना बदनाम करावं म्हणलं होतं, परंतु गावाने एखादं कसं नासका कांदा राहत आहे त्याला काढून बाहेर फेकण्याचं काम ग्रामस्थाच्या वतीने सर्व धर्मातल्या लोकांनी केलं आहे. आणि पुढील काळामध्ये सर्व गाव एकमेकावर प्रेम केलं पाहिजे. गावात सर्व पक्षाचे असू दे, सर्व जाती धर्माचे लोक एकमेकांच्या विकासासाठी एकमेकांमध्ये गोपन राहू दे, हे आम्ही गावात गाव पण ठेवून जे नालायक माणूस आहे त्याला काढण्याचं काम आम्ही केलं आहे. आणि अरुणा साळुंके यांना आज ग्रामपंचायतचं सरपंचपदी आम्ही विराजमान ग्रामस्थांच्या वतीने सर्व धर्माच्या वतीने केलं आहे. आत्ताच राज साळुंके यांनी सांगितल्याप्रमाणे काच का बसू शकत नाही, परंतु स्वच्छ प्रतिमेनं स्वच्छ काचाप्रमाणे मी काम करून बोरामणीचा इतिहास महाराष्ट्रात करतो. त्यांचं जे शब्द आहे, त्यांचं जे बोलणं आहे आणि त्यांनी सुशिक्षित आहे. सुशिक्षितचा फायदा एक प्राध्यापक माणूस आणि त्यांच्या पत्नींना आज गावानं बिनविरोध करून सरपंचपदी विराजमान केलं आहे. आज एक आम्हाला अभिमान वाटतोय, मी ह्या गावात जन्मलो, ह्या मातीत खेळून लहानाचं मोठं झालं आहे. माझं कुठलं तर भाग्य होतं म्हणून मी ह्या गावात जन्मलो. हे गावचा इतिहास आहे, त्या इतिहास करून गावाचा विकास करायचा आहे. आज मी सर्व ग्रामस्थांचं 17,000 लोकवस्तीच्या लोकांचं मी नतमस्तक होतो, पाया पडतो. असंच भूमिका ठेवा. उद्या भविष्यात बोरामणी गावचा विकास करायचा आहे. अरुणा साळुंके, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी सदस्य, सर्व ग्रामस्थ, प्रतिष्ठित लोक, सर्व गावातले वडीलधारी मंडळी, माता भगिनी यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व ग्रामस्थांनी काम करणार आहे हे असं कटिबद्ध करतो. आणि आमच्या ग्रामदैवत ब्रह्मनाथ असू दे, दावलमणी चरणी आम्ही शपथ घेतो, बोरामणीचा विकास करू. आणि राज तुमच्या पाठीमागे 17,000 लोकवस्तीचं गाव आहे, 17,000 लोक तुमच्या पाठीमागे आहे. तुम्ही भिवू नका, विकास करत राहा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे असं गावच्या वतीनं सर्वांच्या वतीनं मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
दैवत धरमनाथ महाराज व द्वारमालिक चरणी मी साष्टांग दंडवत करतो.
आमच्या बोरामणीमध्ये बोरामणी ग्रामपंचायत व सोसायटी सर्व ग्रामपंचायतीच्या वतीनं व ग्रामस्थाच्या वतीनं व सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं व सर्व मित्र परिवाराच्या वतीनं सर्व हे बिनविरोध झालेलं होतं. पुन्हा तंटा नाही, काय नाही. आमच्या गावात कोणाचं गट नाही, तट नाही, पक्ष नाही. हे पूर्ण ग्रामस्थांनी निवडून बिनविरोध केलेले आहे. म्हणून मी प्रथमतः पूर्ण ग्रामस्थांचं आणि ग्रामपंचायत सदस्याचं आणि सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळाचं व सर्व ग्रामस्थांचं मी सर्वांचा आभार मानतो. सर्वांनी आमच्या बोरामणी ग्रामस्थावर सर्वांनी विश्वास ठेवून जी बिनविरोध केली त्यांचा मी आभार मानतो आणि अरुणा राज सोळंके यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांना हार्दिक अभिनंदन करतो. अजून आम्ही सर्वांनी मिळून हे असाच आम्ही गावचा विकास करू आणि सर्व मिळून हे सर्व पक्ष नाही, याच्यात काही काय नाही, सर्वजण मिळून हे गावची हे होती. आणि त्यावेळेस लिंगायत समाजाला 3.5 वर्ष ठरलं होतं, मराठा समाजाला 1.5 वर्ष ठरलं होतं. त्याप्रमाणे ग्रामस्थांनी मिळून मराठा समाजाला 1.5 वर्षाचं न्याय मिळवून दिलेला आहे आणि सर्वजण मिळून दिलेला आहे. कोणाचं गट नाही, कोणाचं तट नाही, कोणाचा पक्ष नाही, असं सर्वजण मिळून हे ग्रामस्थांनी जे अरुणा राज साळुंखे यांना सरपंचपदी निवड केली आहे त्याबद्दल मी ते सरपंचाला हार्दिक अभिनंदन देतो आणि सर्वजण मिळून हे गावचा विकास करू आणि सर्वांनी असं साथ सर्व ग्रामस्थांनी, सर्व नेते मंडळींनी, सर्वांनी सर्व साथ दिल्याबद्दल मी या सर्वांचा धन्यवाद मानतो आणि तुम्हाला सर्वांना गावच्या वतीने सर्वांना साष्टांग दंडवत घालतो. सर्वांनी साथ दिल्याबद्दल मी आभार मानतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.